सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गावराई साईमंदिरात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली आहे. गुरु शिष्य हे नातं महान आहे. आपल्या जीवनात पहिला गुरु आई, त्यानंतर शिक्षक व त्यानंतर अनेक अनुभवातून मार्गदर्शन. विद्यार्थ्यांनीही आपला अभ्यास स्पर्धा परीक्षा यशस्वी करून दाखवून एक चांगले यशस्वी विद्यार्थी होऊन दाखवावं असं प्रतिपादन अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे यांनी केलं आहे. गावराई येथील साई मंदिर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळेस गावराई सोनल शिरोडकर साई सेवा समितीचे संस्थापकीय सल्लागार शेखर वालावलकर आणि समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र वायंगणकर तसंच सचिव संजय वालावलकर यांच्यासह समितीचे पदाधिकारी, विद्यार्थी, भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस विविध कार्यक्रमांचा भाविकांनी लाभ देखील घेतला.